कर्जतमध्ये झालेल्या ताडवाडीमध्ये पक्षप्रवेशातील सत्ताधाऱ्यांकडून एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल केला होता. त्या व्हिडिओमध्ये नितीन सावंत यांनी आम्हाला बोलून तुमच्या बचत गटावर दीड लाख रुपये टाकतो असे सांगून आमचा प्रवेश केला असल्याचा आरोप होतो. नितीन सावंत यांच्यावर केलेला आरोप बिनबुडाचे असल्याचा खुलासा चक्क ताडवाडीच्या त्या महिलांनीच सांगितलं सत्य.
गाड्या पाठवल्या म्हणून आम्ही मिटिंगला गेलो. हे बघा, कोणत्याही पक्षात नितीन दादानी बोलवलं त्याच्या मिटिंगला आम्ही काल गेलो. प- परवाच केला, परवाच्या दिवशी, हा परवाच्या दिवशी गेला, पण तिथं पैशाचा काही त्यांनी घोळ केला नाही. काय प- बचत गटासाठी म- महिलांना महिलांना किंवा आम्ही बचत गटासाठी दीड लाख रुपये देऊ आणि त्याच्यासाठी महिला आम्ही जमा करून नेल्या तिथं आणि त्यांचा प- प्रवेश करू, हे आ, नितीन दा- दादाच्या तोंडातून पण गेला नाही. आणि तेवढे कार्यकर्ते होते, तेवढ्या अ, साठ सत्तर महिला होत्या आणि बाजूच्या होत्या कमी तर कमी वीस म्हणजे ऐंशी नव्वद बाय- महिला होत्या, त्यांच्या तोंडावर एका पण नाही सांगितलं. पण हे चुकून झालंय, चुकून झालं म्हणजे असं झालं. बाकीच्या बाकीच्या ज्या बाया आता इथं अ, यांच्या आमदारांच्या घरी गेले गणपतीच्या पाया पडण्यासाठी, त्यांनी गाड्या पाठवल्या म्हणून गेलो आणि तिथं पाया पड तिथं महिलांची भरपूर महिला नाचण्यासाठी गेलेले, ब- चुकून बायांच्या तोंडातून गेलं, पण ते माझ्या माझ्या ना कळताना त्यांनी माझ्या आवाजाने ते माझंच नाव सांगितलं, विमलने सांगितलं दीड लाख रुपये बचत गटाच्या खात्यात टाकायचंय. हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेलं नाही आणि कार्यकर्त्यांच्या पण डो- तोंडातून गेलं नाही. पण आमच्याकडून कस कसं बोललं ते आता तुम्हाला नाही सांगायचं, आता सांगलं तर अजून वाढल, हे लक्षात ठेवा. अजून मी सांगायला निघते उचित ते, पण ते मला नाही भांडणं लावायचे, आपल्याच झाले ना तेवढीच बस करा. हे आज पण सांगते आणि आज जोडून तुम्हाला विनंती करते का बस आम्ही केलं, झाली चुकी, ती चुकलं, परत असं चुकणार नाही आणि परत हे शब्द आम्ही कधी काढणार पण नाही. हे तुमच्या
ग्रामस्थ अ, परवाच्या दिवशी आम्ही
पुढे नका जाऊ.
परवाच्या दिवशी आम्ही प्रवेश केला होता ठाकरे गटामध्ये आणि नंतर विचार केला तर नितीनदादा सावंत याच्या विर यांच्याजवळ आम्ही गेलो, प्रवेश केला आणि माणूस खूप चांगला आहे, माणूस चांगला आहे आणि.
थांबा, कट करा.